हाय, हॅलो, नमस्कार आणि शुभ सकाळ मंडळी सर्वांना. तर खूप छान वातावरण आहे, सकाळची वेळ आहे आणि हलकासा पाऊस झालाय काल रात्री. 2 दिवस मस्त ऊन पडलं होतं. एक छान अशी अपडेट द्यायची आहे तुम्हाला. तर हे आहे ॲलोवेराचं फूल, म्हणजे कोरफडीचं फूल आहे हे. आणि हे दरवर्षी येते, म्हणजे 3 वर्ष झाले मी लातूरला आले, त्यानंतर प्रत्येक पावसाळ्यामध्ये हे फूल येते इथे या पद्धतीने आणि खूप मस्त आहे. ज्यावेळी पहिल्या वेळेस हे फूल आलं होतं का, तेव्हा मला माहिती नव्हतं की हे फूल आहे की फळ आहे काय, कारण मी तेव्हा पहिल्यांदाच पाहिलं होतं हे. आणि त्यावेळी पण मी अपडेट दिली होती. त्यावेळी माझ्या बहिणीनं सांगितलं मला की हे फूल असतं ॲलोवेराचं आणि हे जर येतंय आपल्या घरी तर हे खूप शुभ असतं. तसं तर आमच्या इकडे कोणाच्या ॲलोवेराला आणखीन आलेलं नाही हे फूल, पण इथे दरवर्षी येतं आणि याच सीझनमध्ये येतं. तर ही ॲलोवेरा मी नीमचला होते ना राहायला मध्य प्रदेशमध्ये, तेव्हा मी ही ॲलोवेरा लावली होती आणि तिकडचंच हे झाड आहे कोरफडीचं, तर तिकडून मी इकडे घेऊन आली आहे. तर म्हणजे मी असं म्हणेन की ही राजस्थानी कोरफड आहे, कारण बॉर्डरलाच गाव होतं राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या, तिथं मी होते राहायला. तर खूप सुंदर असं हे फुल आलेलं आहे यावेळेस देखील. आणि मी म्हटलं चला एक छान अशी अपडेट द्यावी तुम्हाला. हे पूर्णपणे या पद्धतीने फुलेल आता आणि याचे गुण असे आहेत, ॲलोवेरा जेवढा गुणकारी आहे तेवढेच हे फुलं देखील आहेत. आणि याचे आणखीन काय फायदे आहेत काय नाही हे मला तुम्ही नक्कीच सांगा. मला फार काही माहिती नाही याच्याबद्दल, पण माझ्या बहिणीनं सांगितलं मला की हे शुभ असतं आलेलं. बाकी तर वातावरण पहा मस्त झालेलं आहे आणि काल छान असा पाऊस झालाय.